फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष तथा माजी उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव यांनी महिला व मुलींना आत्मरक्षण करता यावे यासाठी पाल येथील न्यू हायस्कूल व जातेगाव येथील जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयात कराटे प्रशिक्षणाचे आयोजन केले होते. या उपक्रमाला विद्यार्थ्याकडून मोठा प्रतिसाद मिळाला. देशभरात अनेक ठिकाणी महिला व मुलीवर अत्याचार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्याच्या अनेक घटना घडल्या असून त्यात काही चिमुकल्याचा देखील समावेश आहेत. घटना घडल्यानंतर त्यांना श्रद्धांजली अर्पण करून मेणबत्त्या जाळत बसण्यापेक्षा अशा घटना होऊच नये म्हणून त्यावर ठोस पर्याय करणे आवश्यक आहे. महिला व मुलींना लढायला शिकवणे गरजेचे आहे. यासाठी कराटे प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. यामुळे स्वतःचे रक्षण होऊ शकते, असे वक्तव्य अश्विनी जाधव आणि 20 वर्षीय world Guinness record holder Rajnandini Jadhav यांनी पाल आणि जातेगाव येथे कराटे प्रशिक्षण दरम्यान केले. दोन्ही ठिकाणी प्रशिक्षक सरफराज पटेल यांनी विद्यार्थ्यांना कराटेचे प्रशिक्षण दिले असून यावेळी अश्विनी जाधव, लहू मानकापे, चंद्रशेखर जाधव, राजेंद्र काळे, मुख्याध्यापक आबाराजे जाधव, कैलास जाधव, गणेश काळे, अशोक जाधव, विश्वभर जोजारे, संतोष जाधव, धोंडुराज हेपले, योगेश धोंडकर, प्रशांत मस्के, विजय जाधव, रावसाहेब दानवे, बाळासाहेब हरकल, द्वारकास वैष्णव, अजिनाथ मानकापे, वाहेद पठाण, गोरख थोरात यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापक दत्तात्रय जाधव यांनी मान्यवरांचे आभार मानले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.